नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज नऊ मे सकाळी रेकॉर्डिंग करते आहे. कालच्या दिवसभरामध्ये ओंकार चौधरी यांच्या बरोबर मी एक व्हिडिओ केला होता आणि तो काल रात्री अपलोड सुद्धा केला होता, तो तुम्ही जरूर बघितला असेल. आणि त्याच्यामधला मेसेज जो आहे तो महत्वाचा आहे की पाकिस्तान एक मोठी घोडचूक करून बसलेला आहे आणि आता ती घोडचूक झालेलीच आहे, तर त्यातून बाहेर कसं पडायचं, सावरायचं कसं त्यांना कळत नाहीये. मुळातच हा पहलगाम मधला जो हल्ला झाला तो हल्लाच करण्याची काय गरज होती हा प्रश्न कोणी विचारेल. आणि मग त्याच्या पुढे जाऊन बारा दिवस तुम्हाला संधी मिळालेली होती, तुम्ही जाहीर करायला पाहिजे होतं की जे कोणी परपिट्रेटर्स आहेत, ज्यांनी हे घडवून आणलं त्यांना तुमच्याकडे पाठवून देतो, तुम्ही न्याय करा त्यांचा म्हणून. परंतु तेही झालं नाही. ते मोठे खुशीत होते, त्यांना गाजवाय हिंद करायचं. आता गाजवाय हिंद जो आहे ना तो डोक्यात गेलेला आहे, लक्षात घ्या. का? कारण ते आसिम मुनीर, जनरल आसिम मुनीर म्हणजे त्यांना म्हटलं हफीज कुराण म्हटलं जातं, अख्खं कुराण पाठ उद्धृत आहे त्यांना करता येतं आणि त्याच्यासाठी त्यांना काही पारितोषिक पण मिळालं होतं. पण तो एक धर्मग्रंथ आहे आणि इथे तुम्ही एक राज्य चालवता आहात, आधुनिक काळातलं राज्य चालवता आहात, त्याच्यामध्ये जी काही गॅप आहे ती गॅप भरून काढण्याचे उद्योग माहिती नाहीत. अशा प्रकारचा हॉट हेडेड माणूस जनरल म्हणून पाकिस्तानच्या सत्तेवर बसणं हीच एक अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. कारण त्याच्या हातात सर्व अधिकार आहेत, लक्षात घ्या. पंतप्रधान हा तिथला एक शोभेचा पाऊल आहे. म्हणजे पंतप्रधानांनी ह्यांची नेमणूक करायची, त्याच्यानंतर आपले सगळे अधिकार बासनात गुंडाळायचे, लॉकरमध्ये बंद करून ठेवायचे. इतकाच पंतप्रधानाला त्यांची भूमिका राहते, त्याच्या पलीकडे राहत नाही. आजचा जो एपिसोड आहे तो खरा म्हणजे तुम्ही बघितलं असेल कालच्या सगळ्या दिवसभरामध्ये टीव्ही चॅनेल्स एकदम जोशपूर्ण, आवेशपूर्ण तुम्हाला सगळं वर्णन करून सांगत होते. मी तसं करणार नाहीये. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम आणि हर हर महादेव हे मात्र सगळ्यांनी जरूर बोला. पण ह्याचा अर्थ असा नाही की अतिरंजित वर्णन जी चाललेली आहेत ती वर्णन ठीक नाहीत, त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. जे काही पक्क आपल्याला माहिती आहे, आपलं सरकार सांगतंय, आपली सेना सांगतंय, त्याच्यावरती आपण जरूर विश्वास ठेवू शकतो. आणि म्हणून तुम्हाला माझ्या सगळ्या कथनामध्ये भारतीय सैन्य कसं पाकिस्तानच्या हद्दीत घुसलेलं आहे, अज्ञात बॉर्डर, अज्ञात कशासाठी, सरळ सांगा कुठे घुसलेलं आहे ते. कराचीवरती काहीतरी प्रचंड हल्ले झालेत, नाविक दलांनी हल्ले केलेत, वेगवेगळी वर्णनं मी बघितली, पण त्या सगळ्यामध्ये दम नाही ही लक्षात घ्या. मोदींनी काय केलेलं आहे, तुम्ही एक टेररिस्ट हल्ला केला, त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी म्हणून मोदींनी तुमचे जे दहशतवादाचे जे सेंटर्स होती, केंद्र होती, अड्डे होते, ते उडवून लावलेले आहेत. That was day one, सहा तारखेची रात्र. आता सहा तारखेच्या रात्रीत म्हणजे त्याच्यातले चार काहीतरी मला वाटतं चार का पाच पाकिस्तानात आणि उरलेले पाकव्याप्त काश्मीरामध्ये होते. ह्याच्यावरती तरी पाकिस्तानने गप्प बसायचं. तोंडाने सांगितलं त्यांनी, नाही नाही नाही, तुम्ही आता एस्कॅलेट करू नका, वाढवू नका हे प्रकरण, इथेच थांबवा, तुम्ही इथे थांबवलं तर आम्ही देखील काही करणार नाही. हे तोंडाने फुकाच्या बाता करायच्या. अर्थातच राजकीय नेतृत्व, सैन्य पुढे आलं नाही. आणि रात्री सात तारखेच्या रात्री पाकिस्ताननी संपूर्ण हिंदुस्थानची अनेक शहरं जी आहेत त्यांना लक्ष बनवलं. ह्याचा अर्थ काय होतो की तुम्ही जे सांगत होतात त्याच्यावर तुमचाच विश्वास नव्हता तुम्हाला. आणि भारताने एक सांगितलेलं होतं की दहशतवादी केंद्रांवर आम्ही हल्ला करतोय. पाकिस्तानला भारतामध्ये जर का दहशतवादी केंद्रावरती हल्ला करायचा झाला तर ते कुठे करणार हल्ला, कुठे करणार? कारण भारतामध्ये तर काही अशी केंद्र चालवली जात नाहीत. म्हणजेच त्यांना हल्ला करावा लागला तो आपल्या लष्करी ठाण्यांवरती. एकदा का तुम्ही लष्करी ठाण्यांवर हल्ला केलात, हीच घोडचूक पाकिस्तान करणार हे भारत सरकारला माहिती होतं आणि ते थांबलेले होते, प्रतीक्षा करत होते की पाकिस्तान ही चूक कधी करतोय, कारण ही एक चूक आहे जी घोडचूक त्यांना थेट रसातळाला नेणार आहे, थेट रसातळाला. त्याच्यावरती एकदा तुम्ही खुली सूट दिल्यानंतर भारताने सुद्धा तुमच्या लष्करी ठाण्यांवरती जर का हल्ले चढवले तर तुम्ही ची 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 करत आज पळत सुटलेले आहात. ची ची फार अटकेपर्यंत हल्ले झाले. मला फार आनंद झाला की अटकेपर्यंत आपल्या मराठी माणसाचं हृदय अटकेशी जोडलेलं आहे. कराचीशी जसं जोडलेलं आहे तसं अटकेशी जोडलेलं आहे आणि तिथपर्यंत आज आपला झेंडा पोचला ह्याची मला खरोखरच अभिमान आहे, खरोखर गौरव वाटतो आपल्या सैन्याचा. पण ही पाळी आलीच कशासाठी हा परत परत एक प्रश्न आपल्या मनासमोर जरूर उभा राहतो. तेव्हा पाकिस्ताननी नको ती घोडचूक केलेली आहे आणि त्याच्यामधून भारताला जो खुला चेक मिळालेला आहे आता त्याचा पर्यवसान कशात झालंय बघा, कालच्या दिवसामध्ये झालंय. तुम्हाला जे मीडिया रिपोर्ट्स जे मोठं थोडंसं बढा चढा के अतिरंजित करून सांगत होते ते त्या सगळ्यावरती विश्वास ठेवायची गरज नसली तरी देखील आजच्या घडीला पाकिस्तानचं सैन्य गर्भगळीत झालेलं आहे हे आपल्याला दिसतंय. कुठून ना कुठून तरी कोणीतरी मध्यस्थी करावी म्हणून ते डेस्परेट आहेत, कुठून तरी करा बाबा कोणीतरी प्रयत्न. मग अमेरिकेकडे हे गेले, अमेरिकेला कॉल त्यांनी मार्को तुमचे जेडी व्हॅन्स व्हाईस प्रेसिडेंटनी काय सांगितलं, हे आमचं युद्ध नाही, आम्हाला त्याच्यात पडायची गरज नाही, आम्ही त्याच्याकडे ढुंकूनही बघणार नाही. म्हणजे त्यांनी झुरळासारखे तुम्हाला झटकून टाकले. मग मार्को रुबिओ परराष्ट्र मंत्री त्यांच्याकडे गेले. मार्को रुबिओ यांनी दटावलं, तुम्हाला एस्कॅलेशन करायला कोणी सांगितलेलं होतं? त्यांनी दहशतवादी केंद्रांवरती हल्ले केले, तुम्ही लष्करी तळावर का केले हल्ले? ताबडतोबीने बंद करा हल्ले. म्हणून दटावणी मिळालेली आहे मार्को रुबिओकडून, त्याच्यामुळे तिथूनही तोंडात थापड बसलेली आहे. आता पुढे काय, मग दुसरा कोण देश पुढे येणार यांच्यामध्ये मध्यस्थी करायला? सौदी अरेबिया आलेला आहे. सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री दिल्लीमध्ये आले. दिल्लीमध्ये त्यांनी आपल्या सरकारशी बोलणी केली, आपली बाजू काय ती ऐकून घेतली आणि त्याच्यानंतर ते आज इस्लामाबादमध्ये जाणार आहेत अशा बातम्या आहेत. अजूनपर्यंत ते तिथे पोचल्याची बातमी मी वाचलेली नाही, परंतु हा एक ज्याला आपण म्हणू अं, थोडाफार गंभीर अशी जर का चर्चा कुठे जर का होऊ शकत असेल तर ती या प्रयत्नामधून मात्र होऊ शकते. सौदी अरेबिया आपल्याला माहिती आहे, सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिरात दोघांनीही काश्मीरमध्ये गुंतवणूक केलेली होती की तिथे एक चांगलं अर्थव्यवस्थेला चालना मिळावी म्हणून पर्यटन व्यवसाय बहराला येणं आणि त्यांनी केलेली इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामधून काश्मीरच्या जनजीवनामध्ये एक स्थिरता यावी असे काय म्हणू आपण चांगले हेतू होते ह्या सगळ्यामध्ये. पण तिथे जर का तुम्ही असा दहशतवाद करून दाखवणार असाल तर अखेर तुम्ही सौदीच्या शेपटावर पाय दिल्यासारखं होतं. आणि सौदीच्या शेपटावर पाकिस्तानने पहिल्यांदा पाय नाही दिलेला. यमनमध्ये दोन हजार मला वाटते सतरा नंतरची गोष्ट असेल, त्यांनी यांची मदत मागितली की यमनी सैन्य आम्हाला त्रास देतंय, तुम्ही या आमच्या मदतीला. पाकिस्तानने झिडकारून लावलं, आमचं सैन्य नाही पाठवू शकत तुमच्याकडे म्हणून. तो राग अजून सौदीच्या डोक्यामध्ये आहे की जेव्हा त्यांना मदतीची गरज होती तेव्हा तुम्ही पुढे आला नाही, तेव्हा झिडकारून टाकलं, पण पैशासाठी मात्र वारंवार तुम्ही त्या देशाकडे याचना करता, भिकेचा वाडगा घेऊन जाता, तरी सुद्धा शरम नाहीये. शरम तर नाहीच आहे, नाहीतर हे सगळं झालंच नसतं. असो, पण तरी सुद्धा मी म्हणेन की जर का कुठचा गंभीर कुठचा प्रयत्न असेल तर काय, ते युनोचे जनरल गुटेरेस त्यांनी पण सांगितलं नाही, नाही असं नाही, हे युद्ध थांबवा आणि दोघांनी एकमेकांमध्ये चर्चा करा. कशासाठी, कसली चर्चा कसली करायची? जो माणूस तुमच्या डोळ्यासमोर लोकांना मारतो, धर्म विचारून मारतो, हिंदू धर्म आहे का तुझा तर मारत असेल तुम्हाला, आणि तुम्ही आम्हाला सांगता की त्यांच्याशी चर्चा करायची, कसली चर्चा करायची? एक पहिली गोष्ट लक्षात घ्या, पहिले तो जनरल आसिम मुनीर कोण आहे ना, त्याला पहिला राजीनामा द्यावा लागेल आणि त्याला तुरुंगात टाका आणि त्याला फाशी द्या पहिल्यांदा. त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण चिघळलेलं आहे. याच्या अगोदरचे बाजवा होते, त्यांचं डोकं थोडं तरी ठिकाणावर होतं, त्यांनी खुलेआम सांगितलेलं होतं ना तुमच्याकडे अम्युनिशन आहे ना तुमच्याकडे दारुगोळा आहे तुमच्याकडे, ना तुमच्याकडे इंधन आहे. ही दारुण परिस्थिती त्यांनी ऍक्सेप्ट केली आणि म्हणून त्यांनी युद्धबंदीचा करार केलेला होता, सीज फायरचा करार भारताशी केलेला होता. पण हे सगळं आसिम मुनीर आल्यानंतर सगळं उलट झालं. आपल्याला माहितीये, मी सांगितलं या जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर हे सगळं स्टेप अप झालेलं आहे. तेव्हा त्यांचे हस्तक इथे सुद्धा बसलेले आहेत, ते तिथेच बसलेत असं नाहीये. मुरिडकेचा हल्ला असेल, बहावलपूरचा हल्ला असेल, तुम्ही चित्र बघितली असतील काय झालेलं आहे तिकडे ते. हाहाकार कसला, सामान्य जनतेला काही प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम फक्त या दहशतवाद्यांना झालेला आहे. आणि ते पोटात कोणाच्या दुखतंय तर पाकिस्तानी सैन्याच्या, कारण अनधिकृत असलेली ही शाखा जी आहे त्यांची अनधिकृत डिपार्टमेंट आहे. बहावलपूर, मुरिडके, सियालकोट याला अधिकृतरित्या ते पाकिस्तानचे सैनिक नाहीत, पण ते पाकिस्तानचे सैनिक असल्यासारखा मान दिला जातो त्यांना. आणि तो मान तुम्ही आणि मी आज डोळ्यांनी बघितला. ते जे सगळे कॉफिन्स होत्या ना, त्या शवपेट्या, त्यांना पाकिस्तानच्या झेंड्यात गुंडाळलं गेलं. लक्षात घ्या, हा बहुमान कोणाला मिळतो? भारतीय जवानाला मिळतो, जर का तो धरातीर्थी पडला तर. आणि मग त्यांना तुम्ही तुमचे सैनिक समजता, त्यांना तुमच्या झेंड्यात लपेटता आणि तोफांची सलामी सुद्धा देणार आहात. संपूर्ण सैन्याचं सगळं वरिष्ठ नेतृत्व तिथे हजर होतं. त्यांच्या सेना प्रमुखांकडून पुष्पचक्र वाहिलं गेलं तिथे. हा सन्मान मिळालेला आहे कोणाला? तर दहशतवाद्यांना. या लोकांबरोबर चर्चा करायची आहे. चर्चा कसली करायची आहे? संपूर्ण पाकिस्तानचा एक जर का कुठली जर का समस्या असेल तर ती त्यांचं लष्कर आहे आणि त्या लष्कराला धडा शिकवल्याशिवाय हे लोक सरळ खालपर्यंतचा जो सैनिक आहे तो काय करतो? सिंपल कॉर्नर प्लॉट घ्यायचे, कारण तिकडे त्यांना एक पद्धत आहे की प्रत्येकाला एक प्लॉट मिळतो. सैन्यात काम करत असाल तुम्ही तर, आणि सैन्यातली नोकरी संपली की फौजी फाउंडेशन मध्ये जाता येतं, तिथे माल हडपता येतो. अशा पद्धतीने काम चालू आहे. तेव्हा ह्याच्यावर परमनंट इलाज केल्याशिवाय पाकिस्तानची समस्या जी आहे ती सरळ होणार नाही. आणि मग करायचं काय, तर ही सगळी आर्थिक उन्नती, स्वतःचा लाभ लोकांना लुबाडायचं, याच्यासाठी मग धर्माची धर्माचा आधार घ्यायचा. लक्षात घ्या, धर्माचा आधार घ्यायचा आणि बढावा द्यायचा या सगळ्याला. हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. काल परवाच्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी म्हटलं की भारताने मशिदीवर हल्ले केलेत. अरे वा, मशिदीवर हल्ले केले, ते दहशतवादी केंद्र नव्हती.
त्या केंद्रांवरती हल्ले केले, तर त्याचं वर्णन तुम्ही मशिदीवर हल्ले केले ह्याचा अर्थ काय होतो? केवळ पाकिस्तानी जनतेला संबोधून नाही सांगितलं गेलेलं आहे, हे भारतामधल्या त्यांच्या जनतेलाही सांगितलं गेलेलं आहे, बांगलादेशमधल्या जनतेला सुद्धा हेच सांगितलं गेलेलं आहे. संदेश काय देताय तुम्ही? हा महत्वाचा संदेश आहे. आणि आम्ही इतके दुधकुळे नाही आहोत, तुम्ही काही बोलाल आणि आमच्या जनतेला चिथावणी कर खोर वक्तव्य तिकडे कराल, हेच करणार आहेत हे ह्यांच्यावरती. आणि मोदींना बरोबर माहिती आहे, त्यांना ही समस्या व्यवस्थित कळते. नव्वदच्या दशकापासून ते काश्मीरमध्ये फिरलेले आहेत. मला वाटतं मुरली मनोहर जोशींच्या बरोबर लाल झे चौकामध्ये जर का कोणी झेंडा फडकवला असेल तर तो मोदींनी फडकवला होता जोशींच्या समवेत जाऊन. तेव्हा त्यांना काश्मीर समस्या व्यवस्थित कळते आणि त्याच्यावरचा तोडगा सुद्धा काय आहे कळतो. फक्त त्यांचं एकच आहे की ते स्टेप बाय स्टेप जातात, पायरी पायरीनी पायरी पायरीनी तुम्हाला निरुत्तर करत जातात. जसं एखादं गणित सोडवावं ना, पहिली पायरी केल्याशिवाय दुसरीचा अर्थ समजत नाही, दुसरी केल्याशिवाय तिसरीचा समजत नाही. तुम्ही जंप मारून एकदम चौथ्या पायरीवरती गणित नेऊ शकत नाही, हे मोदींना माहिती आहे. तेच क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने आपलं ध्येय जे आहे ते गाठल्याशिवाय राहणार नाही, त्याची मला खात्री आहे. तेव्हा हे जे कोण सामोपचार करायचे जे लोक आहेत, प्रयत्न करतायत, त्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं. तुमच्या प्रयत्नांना तुमच्या दृष्टीने काही प्रमाणात यश येईल न येईल माहिती नाही, पण मोदी दिशा बदलतील हे विसरू नका. दिशा बदलणार नाहीत हे विसरू नका. ते कॉम्प्रोमाइजेस करत ते पुढे चाललेले आहेत आयुष्यामध्ये. आणि किती कॉम्प्रोमाइजेस केले असतील मित्रांनो, तुमच्या माझ्यासाठी किती अपमान आजपर्यंत सहन केले असतील कल्पना करा. असो, पण पृथ्वी मोदी पृथ्वीराज चौहान नाहीत. ही खुणगाठ बांधा, ती केवळ सामोपचार करणारे नाहीत, पाकडे नाहीत तिकडे, पण तुम्ही आणि मी सुद्धा तेहीच लक्षात ठेवलं पाहिजे. तरच आपला बुद्धिभेद करणारे, बुद्धिभ्रम करणारे जे आजूबाजूला पसरलेले आहेत त्यांना तुम्ही ताबडतोबीने ओळखू शकाल, त्यांची लबाडी, त्यांचा कांगावा पकडू शकाल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.